जय महाराष्ट्र. मी राजू भैया जयस्वाल, शिवसेना पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख श्रीमान उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या मी कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि यांच्या पासष्टव्या वाढदिवसानिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना शिवारोग्य सेनेचा मराठवाड्याचा संपर्क प्रमुख या नात्याने मी पासष्ट एन्जिओग्राफी, एन्जिओप्लॅस्टी, बायपास सर्जऱ्या हृदयम हॉस्पिटल, रुनवाल हार्टकेअर, छत्रपती संभाजीनगर येथे मोफत करीत आहे. तरी माझ्या गोरगरीब माझ्या मायबाप जनतेने व गरजू रुग्णांनी माझ्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याण्णव चोवीस चोवीस.
याद रखिए बहनों और भाइयों, अगर आप किसी बीमारी से उलझ रहे हो, एंजियोग्राफी, एंजियोप्लास्टी, बाईपास सर्जरी ये करना चाहते हैं तो राजू भैया जायसवाल आपके लिए लेकर आए हैं मोफत शस्त्रक्रिया, मोफत ऑपरेशन. जी हाँ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे इनके जन्मदिन के अवसर पर राजू भैया जायसवाल आपकी हर मदद के लिए तैयार है. तो राजू भैया जायसवाल से आप संपर्क करना चाहते हैं तो उनका संपर्क क्रमांक लीजिए, nine four two one nine one two four two four.
गोरगरीब जनतेसाठी चोवीस तास मी काम करणारा माणूस आहे. आज जरी महात्मा फुलेमध्ये प्लॅस्ट एन्जिओप्लॅस्टी आणि बायपास मोफत होत असलं तरी एन्जिओग्राफी मोफत होत नाही. एन्जिओग्राफीसाठी चार पाच हजार, सात हजार, आठ हजार असे पैसे लागते. ते आम्ही प्रत्येक कुटुंबाला देण्याचा प्रयत्न करू आणि ते पैसे आम्ही इकून तिकून न करता आमच्या घरी वीस एकर शेती, त्या शेतीतून उत्पन्न करून ते पैसे त्या उद्धव साहेबाच्या वाढदिवसानिमित्त लावेले. कारण हा निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि जोपर्यंत निष्ठावंत शिवसैनिकाचं शस्त्र उद्धव साहेबाबरोबर आहे तोपर्यंत जगातली कुठली ताकद हरू शकत नाही. माझ्यासारखे काही शिवसैनिक आज कुठलीही अपेक्षा न करता आज तुम्ही मुंबईला बोलिलं आणि दिल्लीला बोलिलं, स्वतःची भाकरी खाऊन, चटणी खाऊन हे उद्धव साहेबासाठी हजर राहणारे शिवसैनिक आहे. ते काय भाडोत्री शिवसैनिक नाही. आणि भाडोत्री जर असते ना, तुम्हाला ना माहिती आहे आज काय स्थिती आहे त्यांची. ह्या निष्ठावंताचे शस्त्र आहे, याला रोखू शकत नाही आम्ही. हे एन्जिओग्राफी, एन्जिओप्लॅस्टी, बायपास काय हे तर आमच्यासाठी शून्य आहे, पण उद्धव साहेबासाठी वेळ आली तर आम्ही रक्त सांडणारे लोक आहे. आणि साहेबाचा आशीर्वाद सोबत कंटिन्यू माझ्यासोबत आहे. मला कुठलंही पद नको, मी शिवसैनिक म्हणून साहेबाबरोबर निष्ठावंत शिवसैनिक म्हणून राहील. आणि जोपर्यंत निष्ठावंताचं शस्त्र उद्धवजी बरोबर आहे त्यांना जगातली कुठलीही ताकद हरू शकत नाही. हे चांगल्या पर करे प्रकारे ओळखायला पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, करोनात केलेले कामाची दखल म्हणून उद्धवजींना जगाने दखल घेतली आणि एक नंबरचे मुख्यमंत्री म्हणून घोषित केलं. तुम्ही ग- बघितलं असेल, सरन्यायाधीश गवई साहेबांनी फडणवीस साहेबांसमोर उद्धव साहेबांची स्तुती केली. किती मोठा हा मान सन्मान आहे ते तुम्ही बघितलं असेल. तिसरी गोष्ट, अंबादासजी दानवे साहेबांच्या निरोप समारंभानिमित्त ज्यावेळेस माझे दैवत पक्ष प्रमुख समोर आले तर सर्व खुर्चीवरून उठले. ही ताकद उद्धवजीकडे. म्हणून आज गोरगरीब जनता महाराष्ट्रातली त्यांना गळ्यातलं ताईत मानते. कोणी आम्हाला कमी समजू नये, उद्धव साहेबाला कमी समजू नये, शिवसैनिकाला कमी समजू नये, आदित्य दादाला कमी समजू नये आणि त्यांच्यावर टीका टिप्पणी करायचं बंद करा. मी एक ठामपणे शिवसैनिक म्हणून सांगतो. किंवा ज्यावेळेस आम्हाला मातोश्रीचे आदेश येतील त्यावेळेस आम्ही काही पण करायला तयार राहू, पण आमचे पक्षप्रमुख एक संयमी नेतृत्व आहे म्हणून आम्ही संयमाने वागतो. याचा तुम्ही फायदा घेऊ नका, कारण तुम्ही शिवसैनिकाला धोका दिलेला आहे, तुम्ही उद्धव साहेबाला धोका दिलेला आहे. तुम्ही किती जरी मोठे झाले तरी तुम्ही उद्धव साहेबाच्या पायाची धूळ आहे हे लक्षात असू द्या, कारण उद्धव साहेबाच्या आशीर्वादाने तुम्ही इतके मोठे झालेले आहात, शिवसैनिकाच्या आशीर्वादाने तुम्ही इतके मोठे झालेले आहात आणि ते शिवसैनिक माझे संभाजीनगरच्या घाटीमध्ये आत्महत्या करते याचं पण तुम्ही लक्ष राहून द्या. आज तुम्ही इतके बसले असले तरी केंद्रात राज्यात तुमचा संभाजीनगरच्या घाटीमध्ये एक चक्कर नाही, कोणत्या कुटुंब परमा कुटुंबाचं कडे लक्ष नाही. गोरगरीब रस्त्यावर आज जेवायची पंचायत आहे त्यांच्याकडे सुद्धा लक्ष नाही. आज तुम्ही बघितलं असेल, आज घाटीच्या परिसरात चोवीस तास राहतो, काय हाल आहे जनतेचे हे स्वतः ग्राउंडवर आल्यावर समजते की जनतेचे काय हाल आहे. आज ए सीमध्ये राहून हाल समजू शकत नाही. म्हणून एक उद्धव साहेबांचा पाईक म्हणून मी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सतत आरोग्याविषयी कार्य करीत असतो, जनजागृती करीत असतो. तमाम माबाप जनतेला पुन्हा एकदा विनंती करतो का तुम्ही संभाजीनगरमध्ये आल्यानंतर फक्त मला तुम्ही फोन करा, मग हा शिवसैनिक तुमच्यासाठी काय करतो हे समजेल. आणि पुन्हा एकदा तमाम जनतेच्या वतीनं ग्वाही देतो का साहेब, आम्हाला भेटू ना भेटू, आम्हाला काही नाही भेटलं तरी शेवटचा श्वास असेपर्यंत आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेसोबत राहणारं कुटुंब आहे. जय महाराष्ट्र.